छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेच्या प्रसंगावरून वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलंय. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन सुटका करून घेतली असं वादग्रस्त वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलंय. त्यांनी हा दावा केलाय. सोलापूरकरांच्या दाव्यावरून आता नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. आव्हाडांनी सोलापूरकरांवर सडकून टीका सुद्धा केली. राहुल सोलापूरकर यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांनी काय दावा केला, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली कथा आहे, याच्यातून निर्माण झालेली ती हिरकणीची कथा आहे. हिरकणी घडलेलीच नाही कधी, त्यावर मी फिल्म केली आहे असं काही नाहीये, असा इतिहासच नाही, पण लिहिलं गेलं. महाराज आग्र्याहून सुटले, पेटारे वगैरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आले महाराज. त्यासाठी किती हुंड्या वठवल्या त्याचे पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वकिलाला बायकोलाही लाच दिली गेली. मोहसिन खान की मोईन खान असं नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडून हे सगळं. तर महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली कथा आहे की गडाचे दरवाजे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. जितेंद्र, खरं तर नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. इतिहासासंदर्भातली इतिहासाची तोडमोड करणारी अशी वक्तव्य बऱ्याचदा केली जातात. आता राहुल सोलापूरकर यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला हात घातलाय. राजकीय वर्तुळातून सुद्धा आता टीकेची झोड उठलेली आहे.
नक्कीच विक्रांत, कारण आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका हा इतिहासातील एक महत्त्वाचा प्रसंग आहे. तेवढाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातीलही ते एक महत्त्वाचा असा घटनाक्रम आहे. आपण लहानपणापासून किंवा शालेय पुस्तकातून शिकण्यात आलेलो किंवा इतिहासाच्या अनेक पुस्तकांमध्ये जो आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली होती त्याचं विस्तृत वर्णन करण्यात आलेलं आहे की कशाप्रकारे मिठाईच्या आणि फळांच्या पेटाऱ्यातून शिवाजी महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतलेली होती. मात्र आता ज्येष्ठ अभिनेते आहेत राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की आग्र्याहून जी शिवाजी महाराजांची सुटका झालेली होती ती पेटाऱ्यातून नव्हे तर लाच देऊन, अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना लाच देऊन झालेली होती. त्यामुळे आता एका नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. त्यापूर्वीही त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं की हिरकणी असं कुठलंही इतिहासात पात्र नाही आहे. आता यावर जे आहे ते टीकेची झोड उडताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्या संदर्भात शरद पवारांचे राष्ट्रवादीचे नेते jitendraawhad यांनीही आता राहुल सोलापूरकर यांच्यावर टीका केलेली आहे की अशा प्रकारे वक्तव्य करणं म्हणजे शिवाजी महाराजांचं व्यक्तित्व जे आहे त्याला लहान करण्याचा हा प्रयत्न असल्याचं दिसून येतं आहे. त्यामुळे आता केवळ जितेंद्र आव्हाडच नाही तर इतरही राजकीय वर्तुळातून यावर प्रतिक्रिया येणे अपेक्षित आहे आणि जे काही इतिहासाची तोडमोड करण्यात येते त्यावरही आता आक्षेप घेतला जातो. यावर कुठल्या प्रकारची कारवाई होते का किंवा शिवप्रेमी कशा प्रकारे यावर आता आक्षेप घेतात किंवा शिवप्रेमी यावर काय पावले उचलतात ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.